नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कृषी अधिकाऱ्यांच्या मनशांतीसाठी इस्कॉनमध्ये शासकीय कार्यक्रम. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथील पत्रकार परिषदेत कृषी खात्यातील तीनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला. याच पत्रकार परिषदेत पुरंदरमधील कृषी खात्यातील वरिष्ठ अधिकारी दिलीप झेंडे व सुनील बोरकर यांचाही या निर्णय प्रक्रियेत सहभाग असल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केल्याने पुरंदरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. निरनिराळ्या राज्य व केंद्र शासनाच्या तपास यंत्रणांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू करणार असल्याची मागणी सुरेश धस यांनी याच पत्रकार परिषदेत केली असून या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करणार असल्याचेही त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. या चौकशीचा ससेमिरा सुरू होण्याच्या भीतीने कृषी अधिकाऱ्यांची धांदल उडाली असून झोप उडाली आहे. त्यावर उपाय म्हणून या अधिकाऱ्यांनी सासवड येथील इस्कॉन मंदिरात मनशांतीचा मनशांतीसाठी होम हवन, पूजा अर्चा व प्रार्थनेचे महाप्रसादाचे आयोजन केले असून त्यासाठी महाराष्ट्र शासन, कृषी विभाग व आत्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने जांभूळ व आंबा पीक परिसंवादाच्या नावाखाली शासकीय खर्चाने लाभार्थी शेतकऱ्यांची प्रार्थना सभा आयोजित केल्याने शासकीय खर्चाने आयोजित केल्याने पुरंदरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. विद्यमान आमदार व माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी आमदार संजयजी जगताप, माजी कृषी राज्यमंत्री दादा जाधवराव, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांना डावलून, याशिवाय सर्व शेतकरी प्रतिनिधी व संघटनांना डावलून या कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांच्या नावाखाली अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या मनशांतीसाठीच या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून सदरच्या कार्यक्रमात लोकप्रतिनिधींसह आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सभागृह, प्रशासकीय भवन येथील इमारतीत किंवा शेतकऱ्याच्या बांधावर अथवा शेतामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करावे अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. कृषी अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन करण्याचा इशाराही काही शेतकऱ्यांनी दिला आहे. सासवड येथे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची शाखा असून इस्कॉनची स्थापना स्वामी प्रभुपाद यांनी केली आहे. इस्कॉनला हरे कृष्ण चळवळ म्हणूनही ओळखले जाते. आनंद, समाधान व समृद्धीसाठी कृष्ण भक्त कृष्णचरणी लीन होतात. ही एक धार्मिक संघटना असून तिच्या जगभर शाखा आहेत. या संघटनेची आठशे पन्नास मंदिरे, आश्रम व सेंटर्स आहेत. संघाच्या माध्यमातून भक्तियोगाचा प्रसार करण्यात येतो. या संघाचे जागतिक स्तरावर दहा लाखापेक्षा जास्त भक्तमंडळी आहेत. सुनील बोरकर हे देखील या संघाचे भक्त आहेत. सुनील बोरकर साहेब यांनी आपल्या नोकरीचा व पदाचा राजीनामा देऊन पूर्ण वेळ या संघाची सेवा करावी व या कार्याला वाहून घ्यावे, यास कोणाचीही हरकत राहणार नाही, असेही प्रमुख शेतकऱ्यांनी Purandar Newsवर सांगितले. धन्यवाद.